विट्यासह तालुक्याला जोरदार पावसाने झोडपले. जिल्ह्यातही वळिवाच्या पावसाची वादळी वाऱ्यासह हजेरी. विटा शहरासह खानापूर तालुक्यातील अनेक गावांना शनिवारी दुपारी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटीत जोरदार पावसाने झोडपून काढले. हा पाऊस उन्हाळी पिकांना उपयुक्त असल्याने शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केले जात असून उष्म्याने हैराण झालेल्या नागरिकांनी मात्र सुटकेचा निश्वास सोडलाय. दिवसभर उष्म्यामुळे अंगाची लाई होत असताना आज दुपारी हवेत प्रचंड गारवा निर्माण झाला. विजेच्या गडगडाटासह आणि जोरदार वादळी वाऱ्यासह विट्यासह घाडगेवाडी, कुर्ली आदी परिसर आणि तालुक्यातील अनेक गावांना पावसाने झोडपून काढले. कुर्ली परिसरात तब्बल तासभर सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस सुरू होता. दरम्यान विट्यातील भाजी मार्केटमधील व्यापारी, भाजीपाला विक्रेते आणि नागरिकांची चांगलीच त्रिधा तिरपीट उडाली. तालुक्यात जोरदार तर विटा शहर आणि परिसरात पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. सांगली जिल्ह्यातील ही अनेक गावांना पावसाने झोडपून काढले. या पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला असून उष्म्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांनी मात्र हवेत प्रचंड गारवा निर्माण झाल्यामुळे सुटकेचा निश्वास सोडलाय. दरम्यान पाऊस जोरदार वाऱ्यामुळे आंब्याच्या झाडाला लागलेल्या कैऱ्या, चिकूच्या झाडावरील चिकू मोठ्या प्रमाणावर पडल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे.